नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण चर्चा करणार आहोत कॉरिडॉर बाबत. तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरच्या विकासासाठी फडणवीस सरकारने कॉरिडॉरची निर्मिती केली. हा कॉरिडॉर किती मीटरचा असावा हे देखील फडणवीस सरकारने ठरवलं. हा कॉरिडॉर आता शंभर मीटरचा होणार हे फायनल झालं, कारण काल नुकतीच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बाधित जागा मालक आणि भाडेकरूंना चर्चेसाठी के बी पी कॉलेजमध्ये बोलावलं होतं. तर मित्रांनो, पंढरपूरच्या विकासासाठी फक्त इमारती, दुकाने भुईसपाट करूनच विकास होणार का? खरं तर एकोणीसशे ब्याऐंशीच्या मास्टर प्लॅननंतर प्रदक्षिणा मार्ग हा चाळीस फुटाचा झाला होता. त्यामुळे या मार्गावर त्यानंतर कोणतीही चेंगराचेंगरी झाल्याची घटना घडली नाही. मग फडणवीस सरकारला असं काय झालं की मंदिर परिसर एकदम शंभर मीटर म्हणजेच सुमारे तीनशे ते साडेतीनशे फुटाचा रस्ता करण्याचा त्यांनी इरादा केला आहे. शंभर मीटरच्या रस्त्यात असंख्य पंढरपूरकर बाधित होणार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कदाचित उपासमारीची वेळ येते की काय असं जाणवत आहे. कारण एकोणीसशे ब्याऐंशीच्या मास्टर प्लॅन नंतर अनेक बाधित लोक उपाशी मेले तर अनेकांना हमाल्या कराव्या लागल्या. मात्र आता हमाल्या करण्याचे दिवस देखील राहिलेले नाहीत. त्यामुळे बाधित भाडेकरूंचं काय होईल हे विठ्ठलच जाणे. वास्तविक हा कॉरिडॉर जनतेच्या विकासासाठी नव्हे तर आर एस एसच्या अर्थातच फडणवीस सरकारच्या अजेंड्यावरचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. जर फडणवीस सरकारला पंढरपूरकरांचा विकास साधायचा आहे तर मग शहरातील बेरोजगारांसाठी असणाऱ्या एम I D सीचा प्रश्न प्रलंबित का ठेवला? या प्रश्नाचं उत्तर भाजपचे किंगमेकर प्रशांतराव परिचारक आणि विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी द्यावे. या कॉरिडॉरसाठी कोर्टामध्ये विचारणा झाली तर काय सांगायचे? कुठे गर्दी होते, कुठे चेंगराचेंगरी होते हे सांगण्यासाठी आणि हे दाखवण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांचे विश्वासू मंत्री गिरीश महाजन हे स्वतः आषाढी यात्रेत महाद्वार चौकामध्ये दोऱ्या आडव्या लावून उभारले. मित्रांनो, हा कोणताही स्टंट नव्हता, तर दोरी आडवी लावून भाविकांना थांबवून गर्दी केली गेली आणि या गर्दीचे ड्रोनद्वारे व्हिडिओ शूटिंग देखील करण्यात आलं. हे षडयंत्र होतं, स्टंट नव्हता. काल देखील जिल्हाधिकाऱ्यांनी बोलावलेल्या बाधितांच्या बाबतीत देखील गेम खेळला गेला. अनेक भाडेकरूंना नोटिसा दिल्याच नाहीत, त्यामुळे त्यांना बैठकीत प्रवेश नाकारला गेला.
असे बाधित भाडेकरू बैठकीला आले नसल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी गैरहजर बाधितांना हा कॉरिडॉर मंजूर असल्याचा अर्थ काढला. त्यामुळे या बैठकींना सुमारे चाळीस टक्के लोक येऊ शकले नाहीत, तर अनेकांना प्रवेश नाकारला गेला. मग हा गेम प्लॅन कुणी केला? तर हा गेम प्लॅन राजकीय नेत्यांनी प्रशासनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून केला. मागील दोन ते तीन दिवसांपूर्वी किंग मेकर प्रशांतराव परिचारक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिले, ज्यामध्ये नमूद केलं गेलं की पंढरपूर शहरामध्ये एक शंभर मीटरचा कॉरिडॉर होणार असल्याचा व्हिडिओ फिरत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीती आणि संभ्रमावस्था निर्माण झाली. तरी आपण स्वतः येऊन लोकांशी चर्चा करावी. तर परिचारक पंढरपूर नगरपालिकेचे सत्ताधारी आहेत, मग त्यांना कॉरिडॉरची माहिती नाही का? तुम्हाला काय वाटते हे थोडं कमेंटमध्ये सांगा. खरं तर कॉरिडॉर हे होणारच, कारण जिथं सत्तेचं बळ तिथं कळ राहणारच, म्हणजे त्यांच्याकडे बटन राहणारच. परिचारकांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आणि कॉरिडॉरचा बॉम्ब पंढरपूरकरांवर पडला. जिल्हाधिकाऱ्यांनी तर स्पष्ट सांगितले की कॉरिडॉरसाठी पंढरपूरकर पॉझिटिव्ह आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी कालच्या बैठकीतील कोणते पॉझिटिव्ह व्हिडिओ दाखवून फडणवीस सरकारकडून शाबासकी घेत आहेत ही येणारी वेळच सांगेल. मात्र स्थानिक नेते सध्या तरी दिशाभूल करतायत हे नक्की.